दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुरघोट गावच्या भीमा नदीच्या किनारी मोठी मगर दिसल्याने शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. कुरघोट येथे भीमा नदीकाठी मंगळवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास गवतावर ऊन खात पडलेली भली मोठी मगर दिसली. ही मगर गावातील संगमेश कांबळे यांना दिसली आहे. उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी भीमा नदीमध्ये पाणी सोडण्यात आलेले आहे. त्यामुळे सध्या टाकळी ते कुरघोट व औंज बंधारा दरम्यान नदीचे दोन्ही काठ पाण्याने पूर्णपणे भरलेले आहेत. नदीकाठी गट क्रमांक 60 मध्ये म्हैस चारण्यासाठी गेलेले संगमेश यल्लप्पा कांबळे या तरुणास मगरीचे दर्शन झाले. त्याने लांबूनच मोबाईलमध्ये फोटो काढले. त्याने लगेच गावचे सरपंच बनसिद्ध बने व आपले मित्र आणि गावकऱ्यांना कळवले आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.